ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
महायुती सरकारचं खातेवाटप जाहीर झालं आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे गृहमंत्रीपद असणार आहे, तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना नगरविकास आणि गृहनिर्माण खाते मिळाले आहे. तसेच उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्याकडे पुन्हा एक अर्थ खात्याची जबाबदारी देण्यात आली आहे. यामध्ये कॅबिनेट मंत्रिपद हे चंद्रशेखर बावनकुळे यांना महसूल खातं, राधाकृष्ण विखे पाटील यांना जलसंधारण, गोदावरी व कृष्णा खोरे विकास, हसन मुश्रीफ यांना वैद्यकीय शिक्षण, चंद्रकांत पाटील यांना उच्च व तंत्र शिक्षण, संसदीय कामकाज मंत्री, गिरीश महाजन यांना जलसंधारण, विदर्भ तापी कोकण विकास, आपत्ती व्यवस्थापन, गुलाबराव पाटील यांना पाणी पुरवठा, गणेश नाईक यांना वन, दादाजी भुसे यांना शालेय शिक्षण, संजय राठोड यांना माती व पाणी परीक्षण, धनंजय मुंडे यांना अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण, मंगलप्रभात लोढा यांना कौशल्य विकास, रोजगार, उद्योग व संशोधन हे पदे मिळाली आहेत. तर राज्यमंत्रीपद हे माधुरी मिसाळ सामाजिक न्याय, अल्पसंख्याक विकास व औकाफ मंत्रालय, वैद्यकीय शिक्षण, आशिष जयस्वाल अर्थ आणि नियोजन, विधी व न्याय, मेघना बोर्डीकर यांना सार्वजनिक आरोग्य, कुटुंब कल्याण, पाणी पुरवठा, इंद्रनील नाईक यांना उच्च व तंत्र शिक्षण, आदिवासी विकास आणि पर्यटन, योगेश कदम यांना ग्रामविकास, पंचायत राज आणि पंकज भोयर यांना गृहनिर्माण असे खातेवाटप करण्यात आले आहेत.